शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना व महात्मा फुले कर्जमुक्ती योजना ह्या योजना राज्य शासनाने जाहीर केल्या होत्या आणि या योजनेचा लाभ बऱ्याचशा शेतकऱ्यांना मिळाला होता. पण जे नियमित कर्ज भरणारे शेतकरी होते त्यांनी हा प्रश्न उठवला आहे की आम्ही जे कर्ज भरतो, आम्ही काय चुका करतो, म्हणजे आम्ही नेहमीच कर्ज भरूनसुद्धा आम्हाला अनुदान मिळत नाही, तर नेहमीच कर्ज भरणाऱ्यास काहीतरी अनुदान मिळालं पाहिजे. अशा बऱ्याचशा शेतकऱ्यांचा सरकारवर रोष होता आणि त्यानंतर सरकारने शेतकऱ्यांना जे नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये अनुदान जाहीर केलं होतं. पण बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेलं नव्हतं किंवा काही अडचणी आल्या होत्या. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी एका बाईटमध्ये बोलताना सांगितलं की जे नियमित कर्ज भरणारे शेतकरी आहेत त्यांची यादी दिसली की ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 50,000 रुपये अनुदान टाकण्यात येणार आहे, अशी तरतूदसुद्धा करण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्यांचा अतोनात नुकसान झालेलं सुद्धा आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे.
ये वीडियो personal use के लिए है और एमटीसी ट्यूटोरियल्स के सब्सक्राइबर्स ही इस वीडियो को इस्तेमाल कर सकते हैं।
आणि या नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांवर कुठलाही अन्याय होणार नाही.
अभी सब्सक्राइब करें एमटीसी ट्यूटोरियल्स।
ते त्यांच्या बँक खात्यात 50,000 रुपये अनुदान जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत आणि त्या शेतकऱ्यांच्या बँकेचा लवकरच 50,000 रुपये जमा होतील अशी सुद्धा आश्वासन देण्यात आलेले आहे.